नमस्कार. वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक महिन्याला किंवा सणवार तिथीला विशेष महत्त्व दिलं दिलं जातं. त्याचप्रमाणे आषाढ महिन्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर आषाढ हा हिंदू पंचांगाप्रमाणे मराठी वर्षातला चौथा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेस चंद्र पूर्वाषाढा नक्षत्राच्या आसपास असतो, म्हणून या महिन्याला आषाढ महिना असे म्हणतात किंवा आषाढ महिन्याला आखाड असेही म्हणतात. तर आपण नक्की आषाढ महिन्यात काय करावे किंवा आषाढ महिन्यात कोणत्या गोष्टींना जास्त महत्त्व आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वर्षात येणाऱ्या प्रत्येक महिन्याची काही ना काही खासियत असतेच. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार या सगळ्यांमध्ये बदल होत असतात. तसेच आषाढ महिन्यामध्ये तळण करण्याला किंवा तळण खाण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि यालाच आषाढ तळणे किंवा आखाड तळणे असे म्हणतात. आषाढ तळला का किंवा आम्ही आखाड तळणार आहोत असे आपण बरेचदा म्हणजे ऐकतच असतो आषाढ महिन्यात. तर मग नक्की आषाढ तळणे म्हणजे काय तर हे आपण बघूया. आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात आणि जे आपण मे महिन्यात उन्हाळ्यामध्ये पापड कुरड्या तळून अगदी आवर्जून ते करतो आणि ते पदार्थ आषाढ महिन्यात तळून खाल्ले जातात. आषाढ महिन्यात आपण तळलेले पदार्थ खाऊ शकतो, कारण आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे असे म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत असते. या खास या दिवशी जावयाला घरी बोलवून चमचमीत पदार्थांचा मान दिला जातो. तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थसुद्धा दिले जातात. आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही खास कारण आहे. तर ते म्हणजे आपले सण हे वातावरण आणि आरोग्याची काळजी घेणारे सुद्धा असतात. तर त्यामुळेच याचं कारण आहे की आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसांमध्ये पाणी प्रदूषित झालेले असते. शरीरा शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते, त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठीही तेलकट पदार्थांचे सेवन केले जाते. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करत असतात, त्यामुळेच या काळात पदार्थ तळले जातात. पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड लोणचे अशी बनवलेली असतात, त्यामुळे बाहेर न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ केले जातात. आषाढ महिन्यात चयापचय क्रिया ही देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, त्यामुळेही असे पदार्थ खाल्ले जाऊ शकतात. पूर्वीच्या काळी नवरीला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे, तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी सुद्धा अशा प्रकारे पदार्थ तळले जायचे आणि मुलीला ते दिले जात असे.
तर अशा सर्व कारणांमुळे आषाढ महिन्यात आषाढ तळला जातो. हे सर्व पदार्थ तळले जातात आणि ज्या अन्नपूर्णेच्या कृपेमुळे अशा चमचमीत पदार्थांचा आपल्याला आस्वाद घेता येतो त्या अन्नपूर्णेला मरीदेवीच्या रूपात या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. तिची पूजा केली जाते, आरती होते आणि देवीची गाणी गात आषाढ तळणाचा आनंद लुटला जातो. आषाढ महिन्यात साती आसरांची पूजा करणे, त्यांना नैवेद्य दाखवणे हे सुद्धा खूप चांगलं मानलं जातं. आणि ज्यांना साती आसरा असतात तर त्यांनी आषाढ महिन्यात साती आसरांना नैवेद्य जरूर दाखवावा. तर नैवेद्यात कोणते कोणते पदार्थ ठेवावेत किंवा आपण नैवेद्य कधी दाखवावा तर ते आपण पुढे बघूया. तर आषाढ महिन्यात गूळ घालून केलेल्या पुऱ्या केल्या जातात. त्याचबरोबर काही काही जण कापण्यासुद्धा करतात. गुळाच्या गुळाच्या कापण्या, गुळाच्या पुऱ्या केल्या जातात. आणि आपल्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही गोड पदार्थ बनवू शकतात, तळण करू शकतात. पण नैवेद्यामध्ये आपल्याला म्हणजे नैवेद्य कसा तयार करायचा तर नैवेद्यासाठी एक ताट घ्यायचं आहे मोठं, त्यामध्ये आपल्याला सात पुऱ्या ठेवायच्या आहेत. ज्या आपण गोड पुऱ्या बनवलेल्या आहेत तर त्याच्या सात पुऱ्या ठेवल्यानंतर त्या पुऱ्यांवर थोडासा थोडा थोडा भात ठेवायचा आहे, भात ठेवायचा आहे आणि त्या बा गोड पुऱ्या त्यावर भात आणि त्यावर थोडं थोडं दही टाकायचं आहे. आणि सात पुऱ्या त्यावर भात दही असं टाकल्यानंतर बाजूला शेजारी थोडासा दही भात वेगळा करून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे नैवेद्य तयार करून तो साती आसरांना देवीला दाखवायचा आहे. तर आता आपल्याकडे जशी पद्ध पद्धत आहे तसे तुम्ही करू शकतात. म्हणजे बऱ्याच जणांकडे वरण भात, मेथीची भाजी, भज्या, कुरडया, पापड हे सर्व स्वयंपाक करून तो नैवेद्य दाखवला जातो. म्हणजे अशाच पद्धतीने नैवेद्य तयार करायचा आहे. फक्त तुम्ही दही भात ठेवलेला आहे तिथं तुम्ही जो जो स्वयंपाक बनवला असेल ते ते थोडं तुम्ही पुऱ्यांवर ठेवायचं आहे. तर आपल्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही करू शकतात. पण गोड पुऱ्या, दही आणि भात हा खूप देवीला आवडणारा पदार्थ आहे. तर त्यामुळे हा नैवेद्य तुम्ही साती आसरांना देवींना दाखवायचा आहे. तर आषाढ महिन्यात मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही कधीही दाखवू शकतात. संपूर्ण आषाढ महिन्यामध्ये कोणताही एक मंगळवार किंवा शुक्रवार तुम्ही जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही साती आसरा देवींना हा नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुमच्या आजूबाजूला कुठे साती आसरांचं मंदिर नसेल तर तुम्ही कुठे म्हणजे कोणतंही देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकतात. आणि त्याचबरोबर जर मंदिरसुद्धा नसेल किंवा तुम्हाला बाहेर जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरातच आपल्या अन्नपूर्णा देवीची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरात असतेच, तर तुम्ही आपल्या घरातल्या देवीसमोरसुद्धा नैवेद्य दाखवू शकतात. तर अशा प्रकारे आषाढ महिन्यात हा नैवेद्य जरूर दाखवावा, खूप महत्त्वाचं आणि चांगलं असतं. तर त्यामुळे नक्की असा अशा प्रकारे नैवेद्य तयार करून आषाढ महिन्यात दा दाखवावा. तर साती आसरा म्हणजे काय, साती आसरांची पूजा कधी कशी करायची, नैवेद्य काय दाखवावा, कसा बनवायचा, तर यावर मी सविस्तर दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा व्हिडिओच्या शेवटीसुद्धा तुम्हाला ते व्हिडिओ बघायला मिळतील. तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्यातून तुम्हाला बरीच काही माहितीसुद्धा मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.